Welcome back to my channel. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात करू. आज वार आहे मंगळवार. तर अवनी स्कूलमध्ये गेली आहे आणि आता इथून पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
अवनी स्कूलमध्ये गेली ना, त्याच्यानंतरचं महत्त्वाचं काम माझं काय असतं माहिती आहे का? तर रूम साफ करायची, झाडू मारायचा, व्यवस्थित बेड करायचा, परत टेबल साफ करून घ्यायचा. सगळं व्यवस्थित झालं की मग परत एकदा स्वयंपाक करायचा. कारण स्वयंपाकामध्ये अवनीला टिफिन, चपाती आणि थोडीफार सुकी भाजी बनवत असते आणि नंतर मग आमच्यासाठी आता ही भाजी बनवायची आहे मला. तर मग आजीला भाजी निवडायचं काम दिलं आहे आता इथं. आम्ही म्हटलं चहा वगैरे होईल सगळं तोपर्यंत आहे ना, आजीला म्हटलं भाजी निवडून घ्या. मग आजी चहा घेतला आजीने आणि भाजी निवडायला घेतली. आणि इकडे ना मंगळवार असल्यामुळे सासूबाईंचा उपवास होता, म्हणजे आईंचा, तर त्यामुळे ना त्यांच्यासाठी आता मी इथं खिचडी बनवत आहे साबुदाण्याची. तर सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेणार आहे इथं कढईमध्ये. तर मस्त असं शेंगदाणे खरपूस भाजून घेतले ना, तर मग खूप छान लागते साबुदाण्याची खिचडी खायला. तर त्यामुळे आणि इकडे ना बटाटे कापून ठेवलेले 2-3, मस्त असं बटाटा जास्त जर असला ना खिचडीत तर.
आणि इकडे ना मी खिचडी करायला घेतली तर लगेच शिव आला आमचा रडत रडत.
त्यामुळे पण छान लागते खिचडी खायला.
कारण काय होतं, त्याला खेळतो खेळतो मध्ये मध्ये आणि मध्येच काय होतं काही माहिती नाही, तो लगेच पळत येत असतो माझ्याकडे. तर मग त्याला थोडा वेळ उचलून घेतलं इथं आणि म्हटलं शेंगदाणे वगैरे दिलं, थोडंसं नादवलं त्याला, कारण एकदा रडायला लागला की मग तो आवरत नाही. तर तशीच त्याला घेऊन मग खिचडी इथं मी परतत आहे साबुदाण्याची. आणि तो बसला आहे बघा मस्त कडेवर. स्वयंपाक करत असले किंवा भाकरी असो किंवा चपात्या लाटत असो तरी कधी ना कधी कडेवर येऊन बसतच असतो एकदा तरी हा. आणि त्याला मस्त असं नादवलं आणि खाली सोडून दिलं. म्हटलं तर आज खाली खेळतो आता. आणि त्यानंतर मग लगेचच आता इथं बघा साबुदाणा टाकून दिलेला आहे मी. शेंगदाणा आणि हिरवी मिरची बारीक वाटून घेतली अगोदर आणि कढईमध्ये तूप टाकून त्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण जे बनवलं होतं, शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं ते टाकलं आहे. बटाटा पण होता त्याच्यामध्येच मी ॲड केलं आहे ते सगळ्या गोष्टी. आणि नंतर साबुदाणा वरतून टाकून दिलेला आहे भिजवलेला. आणि हा साबुदाणा रात्रीत भिजवला होता, त्यामुळे ना खूप छान फुगला होता मस्तपैकी. म्हणूनच आता इथं पटकन सकाळी गडबडीत आपल्याला जरी साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर मग मी रात्रीचं भिजवत असते. आणि हे बघा आता इथं बनवून रेडी झालेली आहे. थोडीशी म्हणजे अजून परतण्याची बाकी आहे, अर्धी कच्ची पण कॅमेऱ्यामध्ये शूट करून घेतली मी, कारण शॉर्ट व्हिडिओ पण मला बनवायचा होता. आणि त्यानंतर हे बघा मी सॉरी शेपूची भाजी आहे, तर ती निवडून ठेवली आणि त्यालासुद्धा मी वाटून वाटून घेतलेलं आहे इकडे. आणि आता इथं फोडणी द्यायचं काम चाललं आहे. आता मोठी अशी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आणि वाटण टाकून दिलं आणि मस्त असं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर भाजी पण टाकून दिली त्याच्यामध्ये धुवून स्वच्छ. आणि इकडे लगेच भाकरी पण करायला घेतलेल्या आहेत. भाकरी बाजरीची भाकरी करून घेते आणि ज्वारीची पण करायची आहे. आणि तिकडे ना मेथीची भाजी पण निवडून ठेवली आहे. आणि हल्ली आहे ना भाजीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात म्हणजे नाही का वाढलं आहे घरामध्ये, पालेभाज्याच जास्त प्रमाणात खाल्ल्या जात आहेत, कारण या दिवसामध्ये भरपूर अशा पालेभाज्या येत असतात वेगवेगळ्या. तर जेवढं खाऊ तेवढ्या चांगल्याच असतात, उलट आठवड्यातून 2-3 वेळा खाल्ल्याच पाहिजे. तर हे बघा आता इथं मस्त अशी भाकरी टाकून घेतली आहे आणि एक तर भाजून घेतली आहे. आणि तिकडे ना भाजी टाकली होती आणि थोडाफार ठसका पण येत होता. आणि मस्त असं चाललं आहे आता भाकरी, पूर्ण भाकरी आता बनवून घेते इथं अगोदर आणि मग आता बाकीचं दाखवते तुम्हाला पुढं. पूर्ण भाकरी झाल्या नाही तर आमचा शिव आहे ना काय माहिती काय झालं होतं, रडत आला आणि मी त्यालाच ओरडत होते, पण तो आहे ना काय माहिती कसं काय खूप चिडला होता आणि एकदम रडायला लागला. आणि मग माझ्याकडं घे घे म्हणून हट्ट करू लागला. पण म्हटलं ठीक आहे, आता थोडंसं हात खराब आहेत माझे, असे व्यवस्थित असं त्याला सांगत होते, पण तो काय ऐकतच नव्हता. आणि बळचंच उचलून घ्यायला लावलं मग शेवटी. मग भाकरी करता करता आहे ना मग त्याला थोडा वेळ घेतलं जवळ. आणि कसं असतं लहान मुलांचं, काहीतरी खोड्या करत असतात बाहेर जाऊन आणि काहीतरी उद्योग करत असतात आणि मग रडत परत येत असतात आपल्याकडंच. म्हणून मग मी बघा ऑन कॅमेरा त्याला घेतलं होतं आणि दाखवत होते, बघ तू कसा दिसतोय रडताना, तर तो तोंड लपवत होता. तर हे बघा किती कळतं त्यांना सगळ्या गोष्टी. आणि मस्त असं माझ्या कडेवर येऊन बसतो सारखं आणि रडत पण होता. काय झालं होतं काही एक्झॅक्टली लक्षात नाही माझ्या, कारण व्हिडिओ कालचा आहे आणि मी आज व्हॉइसओव्हर करत असते ना, मग त्यामुळं कधी कधी काय होतं विसरायला होतं काही गोष्टी. तर त्याला आहे ना गरम गरम भाकरी आहे ना खूप जास्त आवडत असते.
आणि भाकरी असो किंवा चपाती, एक जर भाजली ना सुरुवातीला तर वासाच्या बरोबर वासाने येतो तो आणि मग गरम गरम भाकरी किंवा चपाती थोडीफार तरी खात असतो. त्याला खूप जास्त प्रमाणात आवडते खाण्यास. मग आता हे बघा कसे नादी लावले त्याला मी. भाकरी खा तुला म्हटलं, भाकरी देते गरम गरम. मग तेव्हा शांत बसला आणि खातोय मस्त असा कडेवर बसून. आणि आता माझी तेवढीच शेवटची भाकरी भाजायची होती. आणि हे बघा आता मस्त कडक अशी भाजून घेतली तव्यावर. आणि कडक कडक भाकरी आहे ना मला खूप जास्त आवडते, कुठलीही भाजी असो मग त्यासोबत ना. आणि खास करून जर मेथीची वगैरे भाजी असेल ना तर या अशा बाजरीच्या भाकरी कडक खूप आवडतात. आणि शिवला पण आहे ना असा वरचा जे पापुडा असतो तो खूप जास्त आवडतो भाकरीचा. आणि हे बघा आता खाऊन घेतो येतो आणि नादी पण लागला आता मस्त. म्हणला तर जाऊ द्या, शांत बसलाय. आणि आता काय बाकीची कामं तर आवडली होती सगळी आणि शिलाईचं पण काही काम नव्हतं मला सध्या. आणि जे काही अजून ब्लाऊज शिवायचे बाकी आहेत ते थोडेसे म्हणजे मागेच ठेवले, कारण एवढे काही लागत नव्हते लवकर, म्हणून मग म्हटलं आता जाऊ द्या, थोडेसे सावकाश शिवता येतील. थोडा आरामच करत होते मी. आणि आता शिवला घेऊन चालले शेतात.
आज आहे ना मिस्टरांचं आहे ना शेतामध्ये रोटा मारण्याचं काम चालू आहे. आणि काय झालं, इथं घास होत आहे पूर्ण शेतामध्ये. तर जुने सबस्क्रायबर आहेत आणि जे डेली व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल, तर इथं पूर्ण घास होता घराच्या बाजूला. तर तो घास आहे ना आता मोडून टाकला आहे, कारण खूप पातळ होता तो घास आणि काही म्हणजे नाही का खूप जास्त गवतच होत होतं त्याच्यामध्ये. आणि तो सर्व काही घास आता काढून टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर नांगर पण म्हणजे नांगरलं होतं शेत पूर्ण हे. आणि त्याच्यानंतर रोटा मारण्याचं काम चालू आहे, कारण आहे ना आता इथं आहे ना पूर्ण भाजीपाला करायचा आहे आम्हाला आणि सगळीकडे भाजीपाला लावायचा आहे. म्हणूनच मग आता मिस्टरांनी काय केलं, नांगरून घेतलं अगोदर आणि त्याच्यानंतर आहे ना इथं रोटा मारून घेत आहेत. आणि तिकडे खाली आहे ना सगळीकडे गहू पेरलेला आहे, गहू आणि हरभरा. तर त्याच्यात पण पाणी द्यायचं काम चालू असतं मिस्टरांचं लाईटीच्या हिशोबाने. तर मग हेच आता कामं शेतातली सगळी सुरू झालेली आहेत. तर हे बघा आता ते पक्षी कसे फिरतायत. जसं जसं रोटा पुढे जाईल तसं तसं ते पक्षी त्यांच्या मागोमाग फिरतायत. माहीत नाही काही छोटेफार दाणे दोणे सापडत असतील त्यांना खायला, तर ते ना मागे मागेच फिरतात. कुठलंही काम करत असो ते असे पक्षी लगेचच जमा होतात इथं शेतात. आणि ना खूप छान वाटतं बरं का, हे दृश्य बघण्यासारखं असतं. आणि मग मी शिवला घेऊन आले होते, पूर्ण झालं होतं सगळं. त्याच्यानंतर मग आम्ही आलो इकडे आणि हे थोडंसं मी त्याला नादवत होते, हे बघा. तर मग झालं आता त्यांचं काम पण. आणि आता मग ते येणार आहेत आता घरी, ट्रॅक्टर लावून देतील आणि जेवण वगैरे करतील. आम्ही सगळेच अजून जेवण बाकी आहे सगळ्यांचं.
तर आता म्हटलं चला जेवण वगैरे करू. आणि शेळ्या बघा, थोडंसं ऊन पडलं आहे आता, तर मस्त असं उन्हामध्ये शेळ्यांना जरासं बांधत असतो, कारण आहे ना घरात पण जास्त राहून राहून आहे ना त्यांना थंडी वाजत असते. आणि मिस्टर आता चाललं तर बाहेर तिकडे ट्रॅक्टर घेऊन परत एकदा काहीतरी थोडंफार काम असेल त्यांचं करून येतील. तर इकडे बघा आता हे गहू, तर कसं पाणी सोडलेलं आहे इथं, तर मस्त आला आहे गहू आमचा. तर छान वाटत होतं सकाळ सकाळचं उन्हात फिरायला. मस्त आता व्हिडिओला इथंच एंड करते. आणि सगळ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा आता शिव पण झोपी गेला आमचा. भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.